हाय, हॅलो, नमस्कार. तर आमच्याकडे ना आता खुदाईचं काम चालू आहे. नवीन पाईपलाईन घालण्यासाठी रस्ते खोदून तिथे पाईपलाईन घालतायत. तर वीराला त्याचं अट्रॅक्शन आहे जेसीबीचं, त्यामुळे ती इथे वरनं खिडकीतनं बघत होती.
वीरा, काय आलंय ग? इकडे माझ्याकडे बघ, इकडे बघ. जेसीबी आलाय. काय करतोय जेसीबी?
त्यानंतर घरातलं आवरून क्लासमध्ये गेले. असं आम्ही सगळ्याजणी इथे बसलो होतो. सर काहीतरी 2 मिनिटासाठी बाहेर गेले होते. हे असं अशा पद्धतीचं डिझायनिंग कसं असतं ते करायला सध्या शिकवलं होतं काल आम्हाला. आणि त्याच्यानंतर स्टुडिओमध्ये इथे एक आयडेंटिटीज करून द्यायच्या होत्या, तर त्याचं टायपिंगचं काम होतं. तर ते इथे विक्रांत मला करायला सांगून आपण दुसऱ्या कामासाठी निघून गेला होता. टायपिंग करायला जरा कंटाळा पण येत होता, मध्येच मजा मजा पण येत होती. लिस्ट होती त्यामुळे नावं जरा खालीवर खालीवर कळत नव्हती पटकन, त्यामुळे असं बघून बघून करत होते. मधले नंबर होते ते अशा पद्धतीनं बघून बघूनच करत होते. वीरा येत होती तेवढ्यात काहीतरी करायला. अशी सगळी काम चालू होतं माझं तिथे. तुम्ही पण असं म्हणजे मला बरं वाटतं मी काहीतरी काम करते, मदत करते याच्यासाठी. कारण सध्या वीरा झाल्यापासून जॉब तसा मी कुठे केलेलाच नाही आहे, जॉबला जातच नाही आणि किती वर्ष जाऊ शकेन की नाही हे मला माहिती नाही. पण असेच थोडीफार छोटी मोठी इथे मदत करून थोडंफार टायपिंग केलं ना, कॉम्प्युटरसमोर बसलं की जरा बरं वाटतं. तशाच पद्धतीचं काहीतरी चालू होतं माझं इथे. जेवढं जमेल तेवढं मी विक्रांतला मदत करण्याचा नक्की इथे प्रयत्न करत असते. तुम्हीसुद्धा तुमच्या प्रोफेशनल लाईफमध्ये काम करण्यासाठी किती तत्पर असता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि इकडे वीराना ना आधी कटर घेतलं होतं, त्यामुळे मी जरा घाबरले होते, पण नंतर कटर तिच्या हातातनं काढून दिला आणि मग तिला इथे पेन दिलं होतं खेळायला. आणि अर्थातच स्क्रीन टाईम अशा वेळेला द्यावा लागतो मुलांना. तुम्ही स्क्रीन टाईम कमी कसा करता मुलांचा आणि स्वतःचासुद्धा ते कमेंटमध्ये नक्की सांगा. एक आई झाल्यानंतर आपण जो काही थोड्या वर्षांसाठी break घेतो, त्या break मध्ये तुम्ही स्वतःला कसं पॅम्पर करता किंवा स्वतःकडे कसं लक्ष देता?
कट्टर नको घेऊ. हे घे पेन, घे पेन. पडला बघ खाली. कागद देते.
नवीन काहीतरी गोष्टी शिकण्यासाठी स्वतःला कॉन्फिडन्स येणं गरजेचं असतं अशा काळामध्ये. त्यावेळेला तुम्ही काय करता ते सांगा खरंच, मला याची मदत होईल. कारण आता मी ज्या break मध्ये आहे त्याच्यात किंवा काही माझं काम कमी आहे, म्हणजे मी असं काही प्रोफेशनली बाहेर जाऊन कुठलंच काम करत नाही आहे, तर अशा सगळ्या गोष्टींमध्ये मी स्वतःला मोटिवेटेड कसं ठेवायचं हे मला कळत नाही आणि ते फक्त तुम्ही मला सांगा. आणि त्याच्यानंतर इथे बघा, मी वीराला हा एक खेळ दाखवत होते.
वीरा आहे बघ.
ते विक्रांतचं ॲक्च्युली कॅमेरा पुसायचं होतं, त्याच्यात ते खेळत होते.
उडाला.
आणि त्याच्यानंतर आईबरोबर भिशीला गेले होते. भिशीला भेळ आणि चहाचा मस्तपैकी आस्वाद घेतला आणि मग त्याच्यानंतर अशी चिठ्ठ्या पाडून पुढची भिशी कुणाकडे होणार ते आम्ही डिसाईड करत होतो. त्या पद्धतीनं आधी चिटिंग करायची नाही आणि असं ठरवून ना चिठ्ठ्या पाडायला लागल्या. आणि पुढची भिशी बांदेकरांकडे आहे, त्यामुळे पुढच्या महिन्यात अजून काय काय मजा येईल बघूया. तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत बघा, सबस्क्राईब करायला विसरू नका.